उपोषण करून चालताही येईना, डॉक्टरलाही मेळ लागेना, सलाईन लावावी कुठं? मनोज जरांगे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची कोल्हापुरात शांतता रॅली झाली. त्यावेळी त्यांनी उपस्थित मराठा बांधवांना संबोधित केलं. गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळवणे ही सरकारची भूमिका आहे असा आरोप त्यांनी केला. माझ्या मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि पक्ष आणि नेता मोठा झाला पाहिजे ही त्यांची इच्छा आहे. माझी जात आणि माझ्या जातीची पोरं मोठी करायचं माझं स्वप्न आहे. आता आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही. त्यांनी आरक्षण दिलं नाही तर पर्याय काय असा सवालही मनोज जरांगे पाटील यांनी विचारला. बेचाळीस वर्ष झाली हा संघर्ष सुरू आहे. मी वारंवार सांगतोय, उपोषण करतोय, आरक्षण द्या अशी मागणी करतोय. त्यांना द्यायचंच नाहीये. उलट बदनामी करण्यासाठी त्यांनी काही आमदारांच्या टोळ्या तयार केल्या आहेत असा घणाघात आरोप जरांगेंनी केला आहे. कोल्हापूरकरांची इच्छा आहे का? एकोणतीस ऑगस्टला तुम्ही अंतरवालीला याच, उपोषण करून मला चालताही येईना. सकाळी सलाईन लावली आहे, डॉक्टरलाही मेळ लागेना की याला सलाईन कुठं लावावी. चार पायऱ्या पण चढता येत नाहीत, खूप त्रास व्हायला लागलाय असंही त्यांनी सांगितलं. आपण घराघरातले मराठे एकजूट व्हावे, पक्षाला आणि नेत्याला मोठे करत बसू नका. आपल्या जातीची पोरं मोठी करणं आपली जबाबदारी आहे असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं आहे.
सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी फक्त आता राहिली. एकदा सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झाली की मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न कायमचा निकाली निघणार आणि ती घेतल्याशिवाय मी थांबत नाही. सरकारला काय ताकद लावायची ते लावू द्या. वेळ आली ना तर गोडीना त्यांना सांगतोय आरक्षण द्या म्हणून, हात जोडून सांगतोय, उपोषण करून सांगतोय. शेवटी नाहीच ऐकलं तर मला तुमच्यासाठी पर्याय नाही. मग तुम्हाला न्याय पाहिजे असला, गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठं करायचे असलं तर यांना पाडावंच लागणार आहे. दुसरा पर्यायच मराठ्यांसमोर उभा नाही, माझ्या सुद्धा नाही. शेवटचा पर्याय तेवढाच, विनंती करून द्या म्हणतोय आपण. जर ते देणार नसले तर आपल्याला पाडायच्या भूमिकेत यावं लागणार आहे. जसे आता लोकसभेला पाडले तसे पुन्हा एकदा विधानसभेला सगळे पाडावे लागणार आहे. त्याशिवाय पर्याय नाही. एकोणतीस ऑगस्टला तुम्ही आंतरवाली लिहाच.
आता उपोषण करून मलाच चालता येणार. सकाळीच सलाईन टोचली डॉक्टर, डॉक्टरला मेळ लागा ना याला सलाईन कुठं लावावं म्हणून, कारण सगळ्या शिराला सलाईन लावल्यात माया आहेत तेवढे बी. कोणत्या शिराला सलाईन लावले की दुसऱ्या शिरातून पाणी बाहेर येतं त्या सलाईनचं, इतक्या पंक्चर शिरा झाल्या. आणि आता मला दोन चार पायऱ्या पण नाही चढता येत, इतका त्रास होतो आता. त्या शेवटच्या उपोषणामुळे लय हाल झाले. अगोदर बरं होतं, पण आता शेवटचं केलं तेव्हापासून खूप त्रास व्हायला लागला. माझी कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विनंती आहे, एकदा मुलाला दिवस तर आपल्या लेकराच्या जातीच्या बाजूने उभा राहा. एकदा आयुष्याचं आरक्षण त्यांना देऊ, कारण या संघर्षात कोणी पडतच नव्हतं ओबीसी आरक्षणाचे. वेगळं म्हणायचे किंवा काही म्हणायचे, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण याच्यात कोणी भागच घेत नव्हतं. आता आपण याला ताकद लावली तर थोडं अंतिम टप्प्यात येऊन ते थांबले. जर मराठ्यांनी ताकदीनं ताकद लावली तर सगळ्या मराठ्यांना या राज्यातल्या ओबीसीतूनच आरक्षण मिळणार आणि ते कोणाच्या बापाला उडणार सुद्धा नाही कोणा.
Bureau report, S B N Marathi.